मंडळी चला सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह वरती. बघा आपली चालली आज ज्वारी कोळपायला चालू आहे. तर भरपूर आले आणि अशी एवढी मोठी प ज्वारी झाली की ती कुळपूनच काढावी लागते. पुन्हा जास्त मोठी झाली की कुळपून मोडून जाते म्हणून कोळप्यानं, म्हणून आता जरा बारकी आहे तर कोळपायला चालू आहे. ए वाघा ये इकडे चाल बाजारी, आधी तेवढीच खबर. बघा असलं उन्हातानाची काम आहे ते. चला पटपट सर्वांनी लाईक कमेंट करा. चला कोण आले एक जण शिशीवर, त्यांनी लाईक करा कमेंट करा. बघा आपली कामं चालू आहेत. हे बघा ज्वारी कोळपाय चालू आहे. हा हा स्टँड ठेवा, ती ती ठेवा पिशवीत आपल्या ठेवा. चिवाली बोरं घेऊन चला शिशीवर सात जण आलेली इथं. पटपट सर्वांनी लाईक आणि कमेंट करा. लाईक आणि कमेंट सर्वजण करून घ्या. इकडून ये, अगं इकडून ये ना. दमपिले तो बोर आणली चिवून. धर्मवीर दादा नमस्कार. ताई साहेब नमस्कार दादा. बघा आज आपल्या शेतातलं काम चालू आहे, कोळपायला चालू आहे कोळपायला.
मम्मा पिल्लाला धर बोलो पटकन.
हा दिसतंय का सर्वांना कोळप आपलं चालू आहे ती? बघा
बोलायचं
पाणी. हा
तू एक शब्द बोलो.
चला सर्वांनी कमेंट करा. चौदा जण इथं शिशीवर. पटपट सर्वांनी लाईक कमेंट करा. झालं का दादा जेवण?
हम्म. खावा आता तेवढं की केळ खावा तेवढं. हम्म, पुन्हा ती एक खायचं. हम्म? हम्म.
मी ते खाणार माझं.
बाळाचं तो खाऊ लागितलं म्हणजे तुझं थोडं द्यायचं नाही का बाळा? असंच थोडं द्यायचं. चला, शिशीवर पंचावन्न जण आहेत. पटपट सर्वांनी कमेंट करा. आणि इकडं नग का बाळा, भरपूर उन्हात चालू आहे काम आपलं. हो की तो? हो का बोर आहे? हो की बोर. हं. खा. अं, कुठे राहता ताई? आम्ही धाराशिव मध्ये राहता. धाराशिव, धाराशिव. तुम्ही कुठून आहात? पटापटा सगळे लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार, नमस्कार तुम्हाला पण नमस्कार. स्वागत आहे आपल्या लाईव्ह वरती. बघा, आपली आज कामं चालू इथं कामं. मी उजनी. हो का दादा? बर बर. अं, हाय ताई, आम्ही पण शेतकरीच आहोत. हो का? बर बर दादा. बघा, आमची शेतातली कामं चालू इथं. ती नसतंय रे. हांधर बाटली ही धर, आपली बाटली, बाटली धरा आपल्याला. जा, हो, जा. चिव चिव. हो की धर पिले, हो. हं, धरा. हं. चला, शिशीवर एक्कावन्न जण आहेत. पटपट सर्वांनी लाईक कमेंट करा. लाईक पण कोण कर नाही, कमेंट पण कर नाही. पटपट सर्वांनी लाईक आणि कमेंट करून घ्या. अगं काय नाही, मी घे- घ्यायलेली ग. ती तिथला एक दगडान मोठा.
दा तुम्ही काय?
माझं एक लोन जाईन ना केलं.
ताई, तुमचं गाव कोणतं आहे? माझं गाव धाराशिव आहे दादा. नाही ताई आहे का? बर बर. हम्म. ताई, छोटे बाळ आहे का? हा, छोटं बाळ आहे माझा. हैदराबाद हून शेतकरी दादांना भी भगीन भगीन ना शुभेच्छा. आज घडीला शेती असणारे फार मोठे दैवत बदलवत आहेत. हा, बरोबर. लातूरचा आहे का कोण? नाही नाही, लातूरचं नाही कोण. का तुम्हीच लातूरचं? चला, शिशीवर भरपूर जण आहेत बरं का. दीडशे जण शिशीवर आहेत. पटपट सर्वांनी लाईक कमेंट करून घ्या. आज आपलं कोळपायला चालू आहे बघा. आज मालकन मामा आमचे कुळपित आहेत. हो, बर बर.
मम्मा,
नमस्कार नमस्कार. हा,
एक जाईन नाही.
नाही जात. खायचंय तर खाऊन टाक. अर्ध बाळाला ठेव फक्त, नाही तर पुन्हा बाळासोबत खातो. दोघांनी मिळून खावं.
आणि सगळं होऊन जायला आता बघ कसं झालं ते.
खा खा.
बघ.
त्याला बी दे थोडं आता. सोलन पुन्हा अर्ध दे. आधी सोल की, सोलून पुन्हा दे. चला, शिशीवर भरपूर जण आहेत. पटपट सर्वांनी लाईक कमेंट करा.
आधी मी घेतलं.
कमेंट कोणच करा नाही. नमस्कार दादा, नमस्कार तुम्हाला पण. नमस्कार ताई. ए बी सी डी
काय?
सात डब्ल्यू. नमस्कार नमस्कार ताईत का दादा, नमस्कार. एवढं बी कळत नव्हतं का? ती कार्प घे माझं.
कोणतं खातो? मी देते मोडून.
अगं दम की काढू तरी दे की, घाण लागलेली त्याला. तसंच खायचं का? घे त्याला थोडं.
एवढंच येत मला.
चला, लाईक केले, धन्यवाद धन्यवाद लाईक केल्याबद्दल. गप की चिऊ, तिकडे होऊन खातो. जा उठून तू तिकडे, जा तिकडे खाऊन ये.
त्याच्या हातात आहे.
नमस्कार माळी दादा, नमस्कार. स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. बघा आपली ज्वारी इराळाय ती कोळपायला आणि इराळायला सुद्धा चालू आहे. पिल्या तिकडे जाऊ नको बर का, तू इकडे ये सावलीला. चिव ये इकडे तू आता, ये इकडे, तुझ्या मागा येईल ती, ये. आवाज बंद आहे. हा ती प पिल्या लागला होता आरडायला म्हणून आवाज बंद केला होता. नमस्कार नमस्कार तुम्हाला पण. गणेश का गणेश दादा नमस्कार. लाईक करा, नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. छान आहे ज्वारी. हा मग ती दाट जिथं झाली ती इराळून काढण्यासाठी आले होते. पिलू इकडून ये, इकडून आगा. चला शिशीवर भरपूर जण आहेत. पटपट सर्वांनी लाईक कमेंट करून घ्या पटपट. इकडून यावं, इकडून यावं. काय खायला लागला तू पिलू, खरंच तू खातो मला नाही बाबा. छान आहे ज्वारी. हा ताई जेवण केलं का? हा जेवण करूनच आले. हाय नमस्कार नमस्कार. अं, जय मल्हार तुम्हाला पण ताई, निर्मला ताई जय मल्हार. हम्म. ए जा पप्पाला पाणी घेऊन जा. उठ उठ, बाटली घेऊन जा.
फोर जी नाही, फोर जी चांगलं चलतंय. फो ते फाईव्ह जी धावतंय की वरी. जय मल्हार तुम्हाला पण. निर्मला ताई, झालं का जेवण तुमचं? तोंड पुसू दे, दम दम. बर का पिल्या, तिकडे जाऊ नको तू. चला पटपट सर्वांनी लाईक कमेंट करून घ्या. जेवले? बर बर, जा की चिव देऊन या जा. पिल्या तू इकडे ये. हक माझ्यापाशी काय चॉकलेट हक. ए चॉकलेट धर, चॉकलेट घेऊन जा आजोबाला. चॉकलेट नाही पप्पाला, चल चल पप्पाला चॉकलेट घेऊन जा. हा धर चॉकलेट, हो बोर धर, चल बोर खा. चला शिशीवरचे या खाली पटपट. गोपीनाथ बी गोपीनाथ बिहीर अस निर्मला ताई काय म्हणतात? पूजा ताई तुम्ही जवळ आहे का राहिला ताई? हा जवळच आहेत. ए पिलू इकडे ये. ए वागा ये ये चल. शिव आली की येत माघारी ते. चला शिशीवर भरपूर झाले, पटपट सर्वांनी कमेंट करा, लाईक करा. नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा पटकन.
नमस्कार नमस्कार तुम्हाला पण श्री स्वामी समर्थ, तुम्हाला पण श्री स्वामी समर्थ. चला पटपट सर्वांनी लाईक कमेंट करून घ्या. बाराच लाईक झालेले आहेत आपल्या. पटपट सर्वांनी लाईक करा. तुम्ही व्हिडिओ खूप छान बनवता. धन्यवाद धन्यवाद. व्हिडिओ बघता, छान म्हणता, धन्यवाद. लाईक करा. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा दादा. चला शिशीवर भरपूर जण आलेले आहेत बघा. लाईक करा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नका.
मम्मा मम्मा, मी बाबा रानातून जाऊन अं, दोन केळं आणू का खायला?
हा. ऊन लागतंय का वहिनी? हा, ऊन लागायला लागलंय रागिनी ताई.